हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे कोथिंबीर वडी. पण ही कोथिंबीर वडी आपण जराही बेसन पीठ न वापरता बनवणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. कोथिंबीर वडीसाठी मी इथे 2 छोट्या जुड्या कोथिंबीर घेतलेली आहे, ती निवडून घेतलेली आहे. आणि हे ज्या जाड काड्या असतात कोथिंबीरमध्ये त्या ह्या मी घेतलेल्या आहे. ह्या मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता ही कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेऊ. आता कोथिंबीर वडीसाठी आपण वाटण बनवून घेऊ. मिरच्या टाकू, लसूण टाकू, अद्रक टाकू, जिरे टाकू, ओवा टाकू. आता ह्या कोथिंबीरच्या जाड काड्या घेतलेल्या आपण त्या टाकू. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, वाटण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ही कोथिंबीर बारीक कापून घेऊ. हे बघा, ही सर्व कोथिंबीर मी इथे बारीक कापून घेतलेली आहे. आता आपण वड्यांसाठी पीठ तयार करून घेऊ. इथे मी 1 वाटी बाजरीचे पीठ घेतले आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकू. या तांदळाच्या पिठामुळे आपल्या वड्या क्रिस्पी होणार आहेत. आता आपण याच्यात थोडीशी हळद टाकू. हे बनवलेलं वाटण टाकू. थोडीशी मिरची पावडर टाकू, धना पावडर टाकू, 2 चमचे तीळ टाकू, 1 चमचा मीठ टाकू, थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकू. हा मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे, याच्यामुळे आपल्या वड्या खूप चवदार लागतात. कोथिंबीर टाकू, आणखी कोथिंबीर टाकू. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ.
चांगले मिक्स करून घ्यायचे हे सगळं. आणि मग पाणी लागलं तर थोडंसं पाणी टाकून आपण हे मळणार आहोत. थोडंसं पाणी टाकते, जास्त पाणी नाही लागत याला. कोथिंबीरी आणि मसाल्याचं पाणी असतं त्याच्यामध्ये. हे बघा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. असा घट्ट आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा. हे बघा, वड्या वाफवण्यासाठी मी हे भांडं घेतलेलं आहे, याला तेल लावून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये ते पीठ ठेवू आता. आता हे पीठ आपण ह्या प्लेटमध्ये असं पांगून घेणार आहोत. हे बघा, हे पीठ मी असं सगळे चाळणीमध्ये हे थापून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावर थोडे तीळ टाकून घेऊ. आता वड्या वाफवण्यासाठी मी या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या वड्या आपण याच्यामध्ये ठेवून घेऊ. आता ह्या वड्यांना आपण 20 मिनिटं मीडियम गॅसवर उकडून घेऊ. तर मैत्रिणींनो, 20 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघू आपल्या वड्या तयार झाल्यात का नाही. आता मी झाकण काढते. या टूथपिकने आपण आता चेक करून बघू आपलं पीठ तयार झालंय का नाही. हे बघा, याला लटकलेलं नाहीये, म्हणजे आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. आता हे वड्यांचं पीठ आपण थंड करून घेऊ. तर मैत्रिणींनो, आपल्या वड्या इथं थंड झालेल्या आहेत. आता हे आपण चौकोनी आकारात कापून घेऊ. तर हे बघा, सर्व वड्या मी अशा चौकोनी आकारात कापून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे मी सर्व वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण तळून घेऊ. आता ह्या वड्या आपण तळून घेऊ. त्याच्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
ह्या वड्या तुम्ही तशा पण खाऊ शकता, पण मला तळूनच आवडतात म्हणून मी तळून घेते. आपल्याला मीडियम गॅसवर ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. आता मी पलटी करून घेते ह्या वड्या. दुसरी बाजू आपण तळून घेऊ. आपल्या वड्या दोन्ही साईडनी ब्राऊन रंगावर तळून झालेल्या आहे. आता ह्या मी काढून घेते. आता ह्या प्लेटमध्ये आपण ह्या वड्या काढून घेऊ. आता ही दुसरी बॅच आपण याच्यामध्ये सोडून घेऊ. ह्या पण आपल्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या पण वड्या आपण ताटात काढून घेऊ. तर आपल्या वड्या इथं सर्व तळून झालेल्या आहे. त्या किती क्रिस्पी झालेल्या आहेत ते मी तुम्हाला तोडून दाखवते. आता एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, मस्त शिजली आहे आपली वडी. तर मैत्रिणींनो, ज्यांना पित्ताचा त्रास आहे, गॅसेसचे प्रॉब्लेम आहे, त्यांनी ह्या वड्या जरूर बनवाव्यात. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. लाईक आवडली तर लाईक करा. धन्यवाद.